परिसरी नि ध प ध म ग रे प म ग रे ग नि सा रे म ग रे ग नि सा रे म प नि ध प ध म ग रे रे म प नि सा रे म ग रे ग नि सा रे नि ध प ध म ग रे प म ग रे ग नि. आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण, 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 आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण.
वेदाचे वचन नाही आम्हा, वेदाचे वचन नाही आम्हा, वेदाचे वचन नाही आम्हा, आम्हा न कळे ज्ञान आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण, वेदांचे वचन नाही आम्हा, वेदांचे वचन नाही आम्हा, वेदांचे वचन नाही.
तुकाराम महाराजांचा अभंग आहे. ते म्हणतात की सगळ्यात भक्ती थोर. ज्ञान, वैराग्य, धर्म भक्तीच्या खाली, म्हणून भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. कारण भक्ती पोटी उपजले ज्ञान, ज्ञान खरं नाही आहे, भक्ती पोटी उपजले ज्ञान, भक्तीने ज्ञानासी दिले महिमान. मोठेपणा भक्तीमुळे आहे. आणि भक्ताला काही कळत नाही, शास्त्र काही नाही कळत, पण तो मोठा आहे. म्हणून म्हणतो, आम्हा न कळे, आम्हा न कळे तुकाराम महाराजांचा अभंग आहे.
न कळे पुराण, आम्हा न कळे ज्ञान, न कळे पुराण, वेदांचे वचन नाही आम्हा, वेदांचे वचन नाही आम्हा, वेदांचे वचन नाही आम्हा, आम्हा न कळे न कळे पुराण, आम्हा न कळे ज्ञान, न कळे पुराण, वेदांचे वचन नाही आम्हा, वेदांचे वचन नाही आम्हा, वेदांचे वचन नाही आम्हा, आम्हा न कळे
ते म्हणतात की सगळ्यात भक्ती थोर. ज्ञान, वैराग्य, धर्म भक्तीच्या खाली, म्हणून भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. कारण भक्ती पोटी उपजले ज्ञान, ज्ञान खरं नाही आहे, भक्ती पोटी उपजले ज्ञान, भक्तीने ज्ञानासी दिले महिमान. मोठेपणा भक्तीमुळे आहे. आणि भक्ताला काही कळत नाही, शास्त्र काही नाही कळत, पण तो मोठा आहे. म्हणून म्हणतो, आम्हा न कळे, आम्हा न कळे तुकाराम महाराजांचा अभंग आहे.
म ग रे म प नि सा रे म ग रे ग नि सा रे नि सा प सा नि सा प सा. आगमाची आठी निगमाचा भेद. आगमाची आठी निगमाचा भेद. आगमाची आठी निगमाचा भेद.
शास्त्रांचा संवाद नाही आम्हा. शास्त्रांचा संवाद नाही आम्हा.
शास्त्रांचा संवाद शास्त्रांचा संवाद शास्त्रांचा संवाद. शास्त्रांचा संवाद नाही आम्हा. वेदांचे वचन नाही आम्हा. वेदांचे वचन नाही आम्हा. वेदांचे वचन नाही आम्हा. न कळे ज्ञान, न कळे पुराण. वेदांचे वचन नाही आम्हा. वेदांचे वचन नाही आम्हा. वेदांचे वचन नाही आम्हा.
चोखामेळा संत आहे, ते भक्तीशिवाय काही जाणतच नाही, त्यांना पुराणं माहीत नाही. आता 18 पुराणं आहेत व्यासाने लिहिलं. मार्कंडेय पहिलं पुराण आहे मार्कंडेय, मत्स्य मार्कंडेय पुराण. भागवत भविष्य तिसऱ्या नंबरला भागवत आहे, ते शेवटी लिहिलं. भागवत भविष्य, ब्रह्म ब्रह्मांड, ब्रह्म वैवर्त, हे 7 पुराण अगोदर लिहिली. त्याच्यानंतर वामन, वैष्णव, शैव आणि नारद 5 नंतर 12 झाली. आणि त्याच्यानंतर अग्नी, लिंग आणि पद्म 15 आणि स्कंद, कूर्म आणि गरुड 18 पुराण आणि 6 शास्त्रे. पहिलं लिहिलं शास्त्र, पहिलं शास्त्र आहे कोणतं? व्यासाने लिहिलं. त्याच्यानंतरचं जैमिनीने लिहिलं. त्याच्यानंतर न्यायशास्त्र गौतम मुनीने लिहिलं. सांख्यशास्त्र कपिल मुनी, पाचवं शास्त्र योगशास्त्र पतंजली मुनी आणि सहावं वैशेषिक शास्त्र कणाद मुनी आणि 4 वेद असे मिळून 18 पुराणं म्हणजेच 18 युग. आणि ती 18 युग कमरेवर हात घेऊन हीच विठ्ठल उभा आहे. तर ज्ञानेश्वर चोखोबा म्हणतात, मला फक्त भक्तीशिवाय काय माहिती नाही. मान कळे ज्ञान न कळे पुराण, आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण. योग याग अष्टांग साधन, योग याग अष्टांग साधन, योग याग हीच लय असून दे. योग याग अष्टांग साधन, योग याग अष्टांग साधन,
योग याग अष्टांग साधन, योग याग अष्टांग साधन,
योग याग अष्टांग साधन. हरे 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 म प नि म प नि सा नि सा म रे सा नि सा नि प म प रे म प नि सा रे म रे म प रे म रे सा रे नि सा रे नि प नि प सा नि सा नि सा प नि रे म प नि सा. योग याग अष्टांग साधन, योग याग अष्टांग साधन,
योग याग अष्टांग साधन, योग याग अष्टांग साधन. म म रे रे म प नि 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 प नि प म रे रे म प नि नि प नि म प रे म प नि सा रे नि सा प प सा नि सा प नि सा रे सा रे म रे सा रे नि सा प नि म प रे म सा रे नि नि सा रे म प नि सा. योग याग अष्टांग साधन, योग याग अष्टांग साधन. न कळेची दान व्रत तप आम्हा, न कळेची दान व्रत तप आम्हा, न कळेची दान व्रत तप आम्हा, आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण, आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण. वेदांचे वचन नाही आम्हा, वेदांचे वचन नाही आम्हा, वेदांचे वचन नाही आम्हा.
भोळा भाव देवा,
तुका म्हणे माझा भोळा भाव देवा, तुका म्हणे माझा भोळा भाव देवा.
भोळा भाव देवा,
तुका म्हणे माझा भोळा भाव देवा, तुका म्हणे प म प नि ध नि प म प नि ध नि प ध म प नि ध नि प म प नि ध रे नि ध नि ध.
नि ध रे नि ध म प ग म रे ध रे सा. तो का म्हणे माझा भोळा भाव देवा, तो का म्हणे माझा भोळा भाव देवा. गाईन केशवा नाम तुझे, गाईन केशवा नाम तुझे. आ आ गाईन केशवा नाम तुझे. आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण, आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण. वेदांचे वचन नाही आम्हा, वेदांचे वचन नाही आम्हा, वेदांचे वचन, वेदांचे वचन, वेदांचे वचन नाही आम्हा.
धन्यवाद, धन्यवाद.